नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा, सर्वात जास्त उत्पन्न देणाऱ्या तुरीच्या टॉप महाराष्ट्रातील 5 जाती. याच्यामध्ये जे काही महत्त्वाच्या जाती आहे, BDN 711 मालामाल, BDN 716, BDN 2013 व या ज्या काही महत्त्वाच्या जाती आहे, आता या प्रमुख जाती असल्या तरी बघा तुरीचे जे उत्पन्न आहे विविध घटकावरती अवलंबून असते. मग कोणते असे घटक आहे ज्या त्यावर तुरीचा उत्पन्न अवलंबून असते याची सविस्तर चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे घटक जे आहे, जमिनीचा प्रकार असेल, मार्केट कंडिशन असेल, वातावरण असेल, त्याचबरोबर पिकासाठी लागणारा कालावधी असेल व जे मर आणि वांज रोग आहे याचीसुद्धा आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. सुरुवातीला चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर तुरीचे सर्वाधिक जे काय आपल्याला वाण आहे कोणते चालतात हे आपण पहिल्यांदा बघणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांची अशी ओरड असते की आम्ही तुरीचं पीक घेतोय, तुरीला सर्व काही करतोय, परंतु तुरीचं उत्पन्न होत नाही. मग यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे हे आपण बघणार आहोत. सुरुवातीला बघूया तुरीचं उत्पन्न न मिळण्याची कोणती कारणे आहे. तुरीला वरती जे काही रोगराई असतील ही महत्त्वाची कारणं आहे. त्याचबरोबर तण व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, छाटणी असेल, वांज रोग असेल, त्याचप्रमाणे पारंपरिक लागवड असेल. आता आपल्याला काय बदलायचं आहे तर सुरुवातीला सर्वात आधी बघायचं आहे की 2025 या वर्षासाठी तुरीचं टॉप वाण कोणतं आहे व एकरी 15 ते 10 क्विंटल या इतकं उत्पन्न देता येणारी आपल्याला जात बघायची आहे. मग कोणत्या जातीचं बियाणं सर्वाधिक उत्पन्न देत आहे हे आपण सविस्तर बघणार आहोत. महाराष्ट्रात चालणाऱ्या मध्यम असेल, हलक्या असेल, साधी असेल, त्याचबरोबर 150 ते 160 दिवसामध्ये येणारं वाण आपल्याला बघायचं आहे. म्हणजे साधारणपणे 4 ते 5 महिने, 4.5 महिन्यामध्ये जे वाण आपल्याला लवकर येणार आहे हे वाणाची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. सुरुवातीला चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, तूर व्यवसाय, तूर पिकाविषयीची सविस्तर चर्चा करण्यासाठी बघा एकरी 15 ते 18 असे कोणते वाण आहे याविषयी सविस्तर चर्चा आपण करणार. BDN 711 मालामाल असेल, त्याचबरोबर BDN 716 असेल, BDN 2013 41 असतील, या महत्त्वाच्या 4 ते 5 व्हरायटीवरती आपण बघणार आहोत. सुरुवातीला बघूया वाणाची निवड कशा पद्धतीने करायची. वाणाची निवड करताना सर्वात पहिलं महत्त्वाचा मुद्दा जमिनीचा प्रकार कोणता आहे, हलका ते मध्यम स्वरूपाची जमीन आहे की चांगल्या क्वालिटीची जमीन आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट, मार्केट कंडिशन आपल्या ठिकाणी कोणत्या तुरीला आहे. फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही जर वाशिममध्ये राहत असाल आणि वाशिममध्ये लाल तूर आहे की पांढरी तूर आहे हे बघणं. त्यानंतर आपल्या परिसरामध्ये वातावरण कसं आहे, पाऊस जास्त होते कमी होते, रोगराई किती आहे, लागणारा कालावधी किती आहे, कोणत्या वाणाला किती कालावधी, त्यानंतर रोगराई किती येते. मर आणि वांज हे दोन तुरीसाठी सगळ्यात महत्त्वाचे रोग आहे, याच्यामुळे उत्पन्नावरती घट होत आहे. या 5 घटकांचा विचार केल्यानंतर आपण वाण निवडायचं आहे. पहिलं वाण जे आहे BDN 711, पांढरा रंग, उच्च उत्पादन क्षमता, मध्यम कालावधी येणार 150 ते 160, परिपक्व जमीन हलकी व मध्यम स्वरूपाची. आणि बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे डाळीसाठी हे बियाणं सर्वात महत्त्वाचं आहे, हे बियाणं तुम्ही निवडू शकता BDN 711. दुसरं आहे मालामाल, पांढरा रंग, मध्यम जमीन, 160 ते 170 दिवसात येणारं आणि त्याचबरोबर या बियाणाची रोगप्रतिकार क्षमतासुद्धा चांगली आहे. मर रोग असेल किंवा इतर रोग असेल यांच्यावरती हे बियाणं प्रभावशाली आहे. ॲव्हरेजसुद्धा याच्यावरती चांगला 160 ते 170 दिवस. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं जे आहे BDN 716, लाल रंग, उच्च उत्पादन, मध्यम कालावधी 165 ते 170 दिवस, मर व वांज रोग सहनशील, जमीन मध्यम व भारी हलक्या किंवा चांगल्या जमिनीमध्ये सुद्धा हे बियाणं उत्कृष्ट उत्पादन देत आहे. त्यानंतर पुढील आहे BDN 2013 41, पांढरा रंग, उच्च उत्पादन क्षमता, मध्यम कालावधी 160 ते 170 दिवसात, मर व वांज रोग सहनशील, जमीन इथं बघा काळी जमीन असेल तर BDN 213 हा. आता बघायचं आहे शेवटचं कोणतं बियाणं आहे. हे 5 क्वालिटीचे बियाणं बघा. बियाण्यावरती काय नाही, सर्व जो शेतकऱ्यांना विनंती आहे की चांगल्या क्वालिटीचे बियाणे निवडा. त्याचबरोबर आपण दिलेल्या इतर सूचनासुद्धा महत्त्वाच्या आहे. NTL 330 Durga, लाल रंग, उच्च उत्पादन क्षमता, लवकर येणारं वाण, 150 ते 160 दिवस परिपक्व, मर व वांज रोगास सहनशील, जमीन हलकी व मध्यम. आता बियाणे निवडताना आपण कोणती अजून काळजी घ्यायची आहे? आपल्या तालुका कृषी अधिकारी असेल किंवा आपले जे कृषी व्यवस्थापन किंवा कृषी विभाग आहे यांना विचारूनच आपण बियाणे निवडायचे. कारण का होते, कधी कधी आपण बियाणे निवडतो, नंतर ते बियाणे फेल जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर हे 5 घटक आपण बघायचे आहे. पारंपरिक लागवड पद्धतीमध्ये बदल करून नवीन पद्धती घ्यायची आहे. छाटणी करणे गरजेचं आहे, त्याच्यामुळे वाढ वाढते आहे. खत व्यवस्थापन महत्त्वाचे आहे. मर रोग व्यवस्थापन, वांज रोग व्यवस्थापन करायचं आहे आणि तण व्यवस्थापन अशा पद्धतीने केलं तर नक्कीच आपल्या उत्पन्नात वाढ होईल, यात काही शंका नाही. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तूर व्यवस्थापनातील नवीन नवीन अपडेट्स आपल्यासाठी सर्वात आधी आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. धन्यवाद.